हाय फ्रेंड्स, अपयश ही यशाची पहिली पायरी असते, हे झालं जीवनातलं सत्य. तर चला बनवूया आपण चॉकलेट केक. तर तो कसा करायचा, या ठिकाणी टर्न टेबल व्यवस्थित क्लीन केला, थोडंसं त्यावर व्हिप क्रीम लावली, पहिली लेअर ठेवली. शुगर सिरप हे बनवताना मी नेहमी व्यवस्थित फ्रेश असंच बनवत असते आणि लावता वेळेस नेहमी ही पहिली लेअर ठेवल्यावर साईडच्या काठाने जास्तीचं लावायचं आणि मध्यभागी थोडंसं कमी लावायचं. चॉकलेट केक मूळचा सॉफ्ट असतो, त्यामुळं शुगर सिरप थोडंसं कमीच यूज करायचं. तुम्ही म्हणत असाल चमच्यापेक्षा ब्रशने व्यवस्थित असं शुगर सिरप लावलं जातं. त्यावर क्रीम टाकली आणि व्यवस्थित त्याला प्लेन करून घेतलं. त्यामध्ये चॉकलेट सॉस टाकला. तुम्ही चॉकलेट सॉस वापरू शकता फिलिंगला किंवा मग डार्क चॉकलेटचे कापही वापरू शकता किंवा चोको चिप्स वापरू शकतात किंवा मग गनाश वापरू शकता. कोणतंही वापरलं त्याची टेस्ट एकच असते. याचप्रमाणे मी दुसरी लेअर ठेवून घेतली आणि तिसरीही ठेवली. तिसरी लेअर ठेवल्यानंतर केकची आयसिंग किंवा मग आपण जसं म्हणतो फिनिशिंग ही छान पद्धतीने यावी त्यासाठी मी थोडेसे बाहेर आलेले काट कैचीच्या सहाय्याने व्यवस्थित अशी कट करून घेतले आणि मग त्याची अशी व्यवस्थित फिनिशिंग करून घेतली. फिनिशिंग बघताना तुम्ही व्हिडिओ थोडासा पॉज करूनही व्यवस्थित बघू शकता, तुम्हाला लवकर लक्षात येऊन जाईल की फिनिशिंग कशी करायची. आणि केकची फिनिशिंग करत असताना फक्त साईडने स्क्रॅपर एका साईडला ठेवायचं आणि टर्न टेबल फिरवायचं, व्यवस्थित अशी फिनिशिंग होते. तर मी व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेस तुम्हाला केक बनवत असताना खूप छान अशा सोप्या सोप्या ट्रिक आणि टिप्स सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. या ठिकाणी तुम्हाला कलर थोडासा वेगळा वाटत असेल तर हा पिंक कलर नाही आहे, तर त्यामध्ये मी थोडासा येलो कलर मिक्स केला होता. व्हाईट कलर घेतला, व्हाईट क्रीम घेतली, त्यामध्ये पिंक कलर टाकला, त्यात थोडासा एक ड्रॉप येलो कलर टाकलेला आहे, तो अशा शेडचा कलर झाला आहे. व्हिडिओमध्ये जेवढा व्यवस्थित दिसत नाही तेवढा तो प्रॉपरली असा क्लिअरली बघण्यामध्ये सुंदर वाटत होता. आणि बघा फिनिशिंग किती शार्प झाली. केकची जर फिनिशिंग अशी शार्प असेल तर केक खरंच खूप ॲक्टिव्ह असा दिसतो. तर नेहमी फिनिशिंग छान आली पाहिजे, त्यासाठी छोटेसे पाव किलोचा एखादा केक घेऊन तुम्ही ट्राय करू शकता. बार बार त्याला फिनिशिंग करायची, व्यवस्थित अशी फिनिशिंग नक्कीच येते. बघा किती शार्प एजेस दिसत आहे. केकचे जर असे शार्प एजेस दिसत असेल तर खरंच केक खूप सुंदर दिसतो. आता मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळी अशी डिझाईन दाखवतच असते, त्यामुळं तुम्ही प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला. आणि वेगळी डिझाईन बघण्यासाठी आवर्जून कमेंटमध्ये सांगत चला. या ठिकाणी मी ब्लॅक कलरचं फाउंडन घेतलं, त्याला छान अशा स्ट्रेट चार लाईन पाडून घेतल्या, चार लाईनच्या अशा स्ट्रेट बनवल्या आणि त्या छान अशा फाउंडनवर ठेवला. आता मला मॉमसाठी केक बनवायचा होता, मग आता डिझाईन तर प्रत्येक वेळेस तीच तीच नको, म्हटलं थोडंसं आपणही ट्राय करू, आपणही शिकवू आणि तुम्हालाही दाखवू की मी कसं वेगवेगळं काहीतरी ट्राय करत असते. त्यासाठी मी असं हे व्यवस्थित चार लाईन बनवून त्यावर ठेवून घेतल्या आणि मॉम नावाचे अल्फाबेटचे कटरमध्ये फाउंडन टाकून व्यवस्थित ते कट करून घेतले. तर ते कसं करायचं त्याचाही व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तेही तुम्ही जाऊन चेक करू शकता.
छान असं मॉम नाव बनवून घेतलं आणि त्यावर ठेवलं. केक किती छान झाला. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि छान अशी बॉर्डर केलेली आहे खालून येलो कलरची. सॉरी, हा येलो कलरपेक्षा स्किन कलर आहे. खूप छान वाटतो हा पण. आणि मस्त असा केक रेडी झाला मॉम नावाचा. तुम्हाला आवडला का? मस्त वाटतो. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर भरपूर अशा छान छान रेसिपी पण आहेत, त्या पण जाऊन तुम्ही चेक करू शकता. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.